नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहे सजगणे सर यांच्या क्षेत्रावर आहे. आज आपण या ठिकाणी बघत असाल की हा ऊस 4.5 फुटाची सरी आहे आणि त्याच्यामध्ये हा साधारणतः 2 ते 3 महिन्याचा ऊस आहे. 2 ते 3 महिन्याची लागवड आहे. या अगोदर सिंगल होल ड्रिपर या ठिकाणी ठिबक जोडलेलं होतं, ते चोकोप झाल्यामुळं आज आपण नवीन जे ठिबक जोडलेलं आहे ते जोडत असताना प्रथमतः पाण्याची तपासणी करून घेतली आणि ही पाण्याची तपासणी केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की या पाण्याची घनता ही जास्त आहे, जाडी जास्त आहे, TDS जास्त आहे आणि म्हणून सिंगल होलच्या ऐवजी डबल होल ड्रिपरची टेक्नॉलॉजी जी आलेली आहे ते लॅटरल आपण या ठिकाणी वापरलेली आहे. आता समजून घ्या, हे आहे चेंबर. हे जे चेंबर आहे या चेंबरवर नदीपासून पाईपलाईन 3 ते 4 हजार फूट आहे आणि इथं पाणी आणलेलं आहे. इथून आपण हे 2 वॉल केलेले आणि 2 सबमेन केलेले आहेत. या ठिकाणी हा फिल्टर आहे, फिल्टर इथं पण आहे आणि खाली विहिरीवर पण फिल्टर आहे. इथं हा फिल्टर काय काम करतो तर आलेला जे काय कचरा असेल, पालापाचोळा असेल तो या ठिकाणी स्वच्छ करण्याचं, पाणी स्वच्छ करण्याचं काम हा फिल्टर करत असतो. त्याचबरोबर व्हेंचुरीद्वारे किंवा तुमच्या डोजी हे बॅटरीच्या पंपाद्वारे यात खतं सोडण्यासाठी आपण एक कनेक्शन दिलेलं आहे. म्हणजे बॅटरी पंपानं यातून आपल्याला खतं डोजिंग करता येतात. म्हणजे ह्युमिक ॲसिड असेल, 19-19 आहे, युरिया आहे, जे काय असेल ते वॉटर सोलेबल जी खतं आहेत ते संपूर्ण यातून या कनेक्शनमधनं आपल्याला डोजिंग करता येतात. आता हे जे कनेक्शन आहे ते नेहमी फिल्टरच्या पाठीमागं असलं पाहिजे. फिल्टरच्या मागं एवढ्या करता असलं पाहिजे की जर त्या खतातून आलेला कचरा तो इथंच फिल्टरमध्ये अडकला पाहिजे. ते जर पुढच्या बाजूला आपण होल मारलं आणि तिथं जे कनेक्शन दिलं तर तो जो कचरा आहे तो ड्रिपरमध्ये जाऊन अडकून पडणार. आता बघत असाल या ठिकाणी प्रत्येक कनेक्शनला हा लॅटरल कॉक जोडलेला आहे, हा लॅटरल कॉक जोडलेला आहे आणि त्याच्या पुढं ही लॅटरल आपण अशा पद्धतीनं जोडलेली आहे. आता हा लॅटरल कॉक जोडण्यापाठीमागं त्याला पाठीमागं प्लेन लॅटरल जोडलेली आहे. जर उद्या भविष्यात ही पाईपलाईन सबमेन जमिनीत गाडायची असली तरी ती प्लेन पाईप आहे ती आपल्याला जमिनीत उपयोगी यावी म्हणून ते प्लेन पाईप टाकलेली आहे. आणि लॅटरल कॉक जो आहे तो ISI दर्जाचा कॉक आहे. या ठिकाणी नॉन ISIचा जर कॉक आपण बसवला तर त्याची फुटतूट सतत होते आणि मेंटेनन्स सारखा मेंटेनन्स निघणार. त्याऐवजी ISIचाच चांगल्या क्वालिटीचा कॉक या ठिकाणी वापरायचा आहे. आता हा कॉक लावण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की हा आमचा आहे तो दुष्काळी भाग आहे. खटाव तालुक्यातील, सातारा जिल्ह्यातील हा खटाव तालुका आहे, इथं दुष्काळी भाग आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी जर नसेल तर आपल्याकडं बोरला समजा 1 इंची, 2 इंची, 3 2 इंची पाणी असेल तर तेवढ्यात तुमच्या 10 लाईनी, 15 लाईनी जरी चालवायच्या झाल्या तर ह्या लॅटरल कॉकद्वारे आपण चालवू शकतो. अशा पद्धतीनं या प्लॉटमध्ये आपण काय केलेलं आहे, दोन भाग पाडलेले आहेत, एक इकडचा एक भाग आणि इकडचा एक भाग, आणि त्याच्यासाठी या ठिकाणी दोन बॉल वॉल बसवलेले आहेत. एक आहे लाईन पुढे गेलेली आहे ती इकडचा अर्धा भाग भिजवते आणि दुसरी लाईन आहे ती इकडचा भाग अर्धा भिजवते. आज आपल्यासोबत या ठिकाणी सजगणे सर आहेत. सजगणे सरांनी सिंगल होल ड्रिपर आणि डबल होल ड्रिपर दोन्हीसुद्धा लॅटरल या ठिकाणी वापरलेले आहेत. आता आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊयात दोन्हीचा नेमका फरक काय आहे आणि त्यांना काय फरक या ठिकाणी भिजण्यामध्ये जाणवला ते त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. या ठिकाणी
आपल्याला जे आम्ही डबल होल ड्रिपरची लॅटरल या ठिकाणी जोडून दिलेली आहे, या अगोदर तुमच्याकडं सिंगल होल ड्रिपर होता. आता ह्या दोन्हीमध्ये तुम्हाला नेमका फरक काय जाणवला?
या दोन्हीमध्ये असा एक फरक आहे की पूर्वीची सिंगल होल होती ते त्यावेळेस कधी कधी ते चोकअप व्हायचे होल, आणि चोकअप होल झाल्यामुळं 2-2 3-3 फुटाच्या अंतरमध्ये पडायचं की तेवढा ऊस भिजत नव्हता. आता डबल होल ड्रिपरमुळं काय होतंय, पूर्णपणे फिल्टर चोक हे पाईपची चोकअप होण्याचे चान्सेस कमी झालेले आहेत आणि प्रत्येक होलमधून पुरेशा प्रमाणात पाणी पडत असल्यामुळं पूर्ण रान हे व्यवस्थित जसं पाटाने पाणी भिजवतो त्याच्यापेक्षा व्यवस्थित ते भिजते.
अशा पद्धतीनं आपण सजगणे सर यांचं आपण क्षेत्र जोडलेलं आहे आणि आपण ऊस बघत असाल, चारी बाजूनं जर आपण बघितला तर कुठेही तुम्हाला कमी जास्त दिसणार नाही. सगळीकडं समान पाणी, समान खत अशा पद्धतीनं पाणी जात असल्यामुळं संपूर्ण एकसारखा ऊस या ठिकाणी आलेला आहे. आणि अशा पद्धतीनंच ज्या शेतकऱ्यांना नवीन ठिबक जोडायचा असेल त्यांनी कृपया माझ्याशी संपर्क करावा. माझं नाव anil vasav, mobile number 9822038335. माझा यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.